नमस्कार, आम्ही सर्व ग्रामस्थ ग्रामपंचायत वठार तर्फ वडगाव बांधवांनो, या ठिकाणी सांगताना अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे, अतिशय वाईट वाटतंय. आमच्या गावचे सरपंच श्री सचिन आप्पासो कांबळे आणि ग्राम विकास अधिकारी दशरथ शिंदे यांनी या ठिकाणी बौद्ध समाजाची बुद्धविहाराची जागा आहे गट नंबर 264 म्हणून आणि त्याचा मिळकत नंबर आहे 1238. ग्रामपंचायतीच्या दप्तराला बौद्ध समाज म्हणून नोंद असताना सुद्धा ही जागा या ठिकाणी बुद्धविहाराची जागा एका संभापूरच्या माणसाच्या घशात घालण्याचा प्रयत्न लावलेला आहे. 30 लाख रुपये ग्रामपंचायतीकडे अवेलेबल असताना सुद्धा बुद्धविहाराच्या कामाला सुरुवात करत नाहीत. हा बौद्ध समाजावर अत्यंत मोठ्या प्रकारचा अन्याय आहे. त्याचबरोबर गावामध्ये सरपंच आणि ग्रामसेवक या दोघांनीच मिळून गावातल्या उपसरपंचासह ग्रामपंचायत सदस्यांनी बाजूला टाकून अविश्वास म्हणजे कुठल्याही प्रकारे विश्वासात न घेता चुकीच्या पद्धतीनं लाखो रुपयांचा भ्रष्टाचार या ठिकाणी चालू केलेला आहे. 2 महिने राहिलेले आहेत, लोकनियुक्त सरपंच पदाची इलेक्शन पुढे येणार आहे. त्याच्या अगोदर गावातले लाखो करोडो रुपयांची कामं करून कमिशन मिळवण्याचं काम, कामं नुसती मार्गी लावायची आणि कमिशन खायचं असा विषय त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच्या संदर्भानं गावामध्ये आज आंदोलन आणि मोठ्या प्रमाणावर गावांनी संवाद चर्चा आयोजित केलेली होती, त्याच्यामध्ये हा सगळा विषय झालेला आहे. ग्रामपंचायतीच्या वतीनं बोगस आणि खोटी कागदपत्र सिटी सर्वेला पुरवून संभापूरच्या माणसाच्या घशामध्ये बुद्धविहाराची जमीन घालण्याचा हा सगळा डाव आहे.